स्वस्तिक चिन्ह हे मंगलतेचं प्रतीक आहे. आपण घरामध्ये किंवा आपल्या उद्योगधंद्याच्या ठिकाणी किंवा ऑफिसमध्ये योग्य दिशेला आणि योग्य ठिकाणी हे चित्र काढलं तर आपल्याला अपेक्षित लाभ नक्कीच मिळतो. जर तुमच्या जीवनामध्ये खूप दुःख असतील, संकट असतील, अडचणी असतील, तुम्हाला धनप्राप्ती होत नसेल, घरामध्ये क्लेश असेल तर घरामध्ये सुखशांती नांदावी यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या समस्यांवर हा प्रभावी उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे स्वस्तिक चिन्ह. चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊ, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, तुम्हाला माहीतच असेल की आपण कोणत्याही शुभ कार्याच्या वेळी किंवा शुभ वेळी कोणतंही मंगल काम करताना सगळ्यात आधी स्वस्तिक चिन्ह काढतो आणि या स्वस्तिक चिन्हाची पूजा करतो. असं म्हणतात की आपण हे केल्याने आपलं मंगल कार्य जे आहे ते निर्विघ्न पार पडतं. हिंदू धर्मशास्त्रानुसार स्वस्तिक चिन्ह हे विघ्नहर्ता गणेश आणि धनाची देवता माता लक्ष्मी यांचं प्रतीक आहे. मग ज्या ठिकाणी हे स्वस्तिक असतं त्या ठिकाणी कार्य निर्विघ्न तर पार पडतातच आणि माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळतो. अर्थात काय तर नकारात्मक ऊर्जा तिथे प्रवेश करत नाही, सकारात्मक ऊर्जेचाच तिथे प्रवेश होतो. गणपती बाप्पाच्या कृपेने त्या ठिकाणची त्या वास्तूवर येणारी संकटं दूर होतात आणि माता लक्ष्मीची त्या ठिकाणी त्या वास्तूवर कृपादृष्टी असते. या स्वस्तिकामध्ये असणाऱ्या चार रेषा चार दिशांचं प्रतिनिधित्व करतात. या चार रेषा चार वेदांचं सुद्धा प्रतीक आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद हे चार वेद म्हणजे चार रेषा आहेत. या स्वस्तिकाचा जो मध्यबिंदू आहे तो भगवान श्री हरी विष्णूंची नाभी दर्शवतो आणि या नाभीतूनच भगवान ब्रह्मदेव प्रकट झाले होते आणि याच ब्रह्मदेवांनी या संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली आहे. मित्रांनो, हे चिन्ह ज्या ठिकाणी काढलं जातं त्या ठिकाणी शारीरिक आणि मानसिक रोगही उत्पन्न होत नाही. जर आपल्या जीवनामध्ये खूप मोठी शत्रुपीडा असेल तर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजाजवळ हळदीने स्वस्तिक काढावं, जेणेकरून तुमचे शेजारी पाजारी किंवा ऑफिसमधील इतर लोक यांचा तुम्हाला त्रास होणार नाही. त्यांच्या नकारात्मक ऊर्जेपासून तुमचं रक्षण होईल. तुमच्या घरात जर वास्तुदोष असतील तर तेही निघून जातील. त्यासाठी तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर बाजारातून विकत आणून सहा पॉईंट पाच इंचाचे साधारणतः स्वस्तिक लावावे. अनेक प्रकारचे वास्तुदोष यामुळे बरे होतात. जर घरामध्ये वारंवार कोणी आजारी पडत असेल तर त्यावर उपाय म्हणून आपण घराच्या मुख्य दरवाजावर कुंकू किंवा हळदीच्या मदतीनेही स्वस्तिक चिन्ह काढू शकतो. आजारी व्यक्ती त्यामुळे बऱ्या होतात. आपल्यावर नेहमी समस्या आणि अडचणी येत असतील तर तुम्ही पंचधातूचे स्वस्तिक चिन्ह आणावे आणि त्याची प्राणप्रतिष्ठा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर करावी, जेणेकरून आपल्या सर्व अडचणी आणि समस्या दूर होतील. ज्यांना धनप्राप्ती करायची आहे, ज्यांच्या घरी गरिबी आहे आणि त्यातून त्यांना मुक्ती हवी आहे, अशांनी सुद्धा घराच्या उंबरठ्यावर दोन्ही बाजूला कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. त्यावर एक मुठभर तांदूळ आपण ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्या तांदळावर एक सुपारी जी लाल रंगाच्या धाग्याने बांधलेली असेल ती ठेवायची आहे. या उपायाने आपल्या जीवनातील पैशासंबंधित अडचणी दूर होतात असं मानलं जातं.
आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्वस्तिक कसं काढायचं.
पण त्याआधी आपण बघूया की स्वस्तिक काढण्याची चुकीची पद्धत कोणती आहे. म्हणजे आपण बऱ्याच दिवसांपासून स्वस्तिक काढत असाल पण कदाचित ते चुकीच्या पद्धतीने काढत असाल, मग तुम्ही या पद्धतीने तर स्वस्तिक काढत नाही ना? एकदा तपासून बघा. बघा, साधारणतः स्वस्तिक जे आहे ते या पद्धतीने काढलं जातं. एक सरळ रेष मारली जाते आणि त्यानंतर त्याला दुसऱ्या रेषेने असं छेदलं जातं. तर लक्षात घ्या की ही सगळ्यात चुकीची पद्धत आहे स्वस्तिक काढण्याची. या पद्धतीने स्वस्तिक काढू नये. या दोन रेषांचं छेदन जे आहे ते स्वस्तिक काढताना नाही झालं पाहिजे आणि म्हणूनच ही स्वस्तिक काढण्याची पद्धत चुकीची आहे. या पद्धतीने स्वस्तिक काढू नये. आता बघूया योग्य पद्धत. या पद्धतीमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी या दोन रेषांचं छेदन केलेलं नाहीये. आधी या पद्धतीने हा भाग काढून घेतला आणि त्यानंतर या पद्धतीने इकडचा भाग काढून घेतला, पण अजून हे स्वस्तिक पूर्ण झालेलं नाहीये. त्यानंतर या स्वस्तिकामध्ये या पद्धतीने टिंबही काढायचे आहेत. या सगळ्याचा अर्थ मी तुम्हाला सांगणार आहे स्वस्तिक एकदा काढून पूर्ण झालं की. त्यानंतर साईडला दोन रेषा काढल्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. दोन उभ्या रेषा, त्यातली एक रेष छोटी आणि एक रेष मोठी. या पद्धतीने आपलं स्वस्तिक पूर्ण झालेलं आहे. आता या स्वस्तिकाचा अर्थ सुद्धा समजून घ्यायला हवा, नाही का? स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीत शुभतेचं प्रतीक आहे. स्वस्तिकाचा सूचक अर्थ कल्याण असा होतो. स्वस्तिकामध्ये सूर्य, इंद्र, वायू, त्याचबरोबर पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मा, शिवपार्वती आणि श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश असतो. शांती आणि समृद्धी तसंच मांगल्याचं प्रतीक म्हणून स्वस्तिकाकडे पाहिलं जातं. कोणत्याही अग्रपूजेचा मान स्वस्तिक चिन्हास आहे. आता या स्वस्तिकाचे जे चार बाहू आहेत, या बाहूंचा अर्थ होतो धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष.
तसंच ते श्रीहरी विष्णूंचे चार हात आहेत असंही मानलं जातं आणि याच चार हातांनी ते चारही दिशांचं रक्षण करतात. स्वस्तिक हे सूर्याचं आसन आहे. शोभा, सुसंवाद, उल्हास, प्रीती, सौंदर्य, आशीर्वाद, कल्याण, शांती हे सगळेच गुण स्वस्तिक या शुभचिन्हामध्ये समाविष्ट आहेत. स्वस्तिकाची आडवी रेष म्हणजे विश्वाचा विस्तार आहे आणि स्वस्तिकाची ही उभी रेष म्हणजे उत्पत्तीचं कारण आहे. स्वस्तिकाचा हा मध्यबिंदू जो आहे हा मध्यबिंदू म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंचे नाभिकमळ असून श्री ब्रह्माचे ते उत्पत्ती स्थान आहे. स्वस्तिकामध्ये एकूण पाच बिंदू असतात, एक, दोन, तीन, चार आणि हा मधला एक बिंदू पाच. आणि स्वस्तिकामध्ये हे बिंदू काढणंही तितकंच महत्त्वाचं असतं. देवाजवळ स्वस्तिक काढल्यास स्त्रीला सौभाग्याची प्राप्ती होते असं पद्मपुराणात म्हटलं आहे. भारतीय नारींच्या मंगल भावनांचं प्रतीक म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिक म्हणजे कल्याणाचे काव्य, सर्व दिशांचे सौरभ, मानवी पुरुषार्थाचे प्रेरणाबळ आणि निर्मितीच्या सहाय्याची सूचना आणि देशकाल यांचं मिलन. अशा विविध अंगांनी नटलेल्या या स्वस्तिक चिन्हास नमस्कार.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.